राहुरी शनी शिंगणापूर रस्त्यावर उमरे गावानजीक असलेल्या तांबे पेट्रोल पंपासमोर आज मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजल्याच्या सुमारास भीषण अपघात झालाय. ट्रॅव्हल्स आणि तीन चाकी रिक्षा यांच्यामध्ये झालेल्या जोरदार धडकेत रिक्षातील तब्बल 4 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय, तर 5 जण गंभीर असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की रिक्षा चक्काचूर झाली, तर ट्रॅव्हल्स देखील पलटी झाली. ट्रॅव्हल्समधील देखील अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती देखील समोर येते. मात्र अद्याप मृताचा आणि जखमीची नेमकं आकडेवारी स्पष्ट झालेली नाही. शनिशिंगणापूरकडून राहुरीकडे येणाऱ्या ट्रॅव्हल्सने रिक्षाला जोराची धडक दिली आणि हा भीषण अपघात घडल्याची प्राथमिक माहिती स्थानिकांनी दिली. घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली, तर ग्रामस्थ आणि पोलिसांनी तातडीने मदत कार्य सुरू केले. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून राहुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतांची ओळख, जखमींची ओळख पटवण्याचं काम सुरू केलंय.